आजची कथा. आजच्या आपल्या कथेचे नाव आहे भाडेकरूच्या कडक बायकोला ठोकले. हॅलो मित्रांनो, माझे नाव कुंदन आहे आणि माझे वय अठ्ठावीस आहे. मी महाराष्ट्राचा राहणारा आहे. मी माझ्या घरच्या लोकांबरोबर एकदम आनंदाने जीवन जगत आहे. आज मी जी घटना सांगणार आहे की एकदम ख खरी घटना आहे. तुम्हाला ती वाचून खूप मजा येईल, कारण ती एकदम रोमांचक आहे. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता मी आजच्या गोष्टीवर येतो आहे. आमचे स्वतःचे घर आहे आणि खूप मोठे आहे. वर पण एक भाग आहे जे आम्ही भाड्याने देत असतो. असे तर भाड्याने अनेक लोक येत जात असतात. आज मी जी घटना सांगणार आहे ती सहा महिन्यापूर्वीची आहे. आमच्या घराच्या जवळ एक भैया कामना भाभी भाड्याने राहत होते. दोघे खूप स्मार्ट होते आणि चांगले वर्तन करत होते. त्यांचे माझ्या फॅमिलीबरोबर चांगले जुळत होते. असे तर भैया कामामुळे नेहमी बाहेर राहत होते आणि माझे त्याच्याबरोबर चांगले संबंध बनत गेले होते. असे नाही की माझे भाभीबरोबर काही सूर जुळत नव्हते. खरे तर माझे त्यांच्याबरोबर खूप चांगले जुळत होते. भाभी खूप हसतमुख स्वभाव होती आणि मी पण तिच्याबरोबर खूप गप्पा मारत होतो. तेव्हा ती तिचे घरचे सर्व काम करून मोकळी होत होती. तेव्हा ती खाली माझ्या आईजवळ गप्पे मारायला येत जात होती. कधी कधी जेव्हा मी घरी राहत होतो तेव्हा ती माझ्याजवळ येऊन पण माझ्याबरोबर खूप गप्पा मारत होती आणि मला पण तिच्याबरोबर आवडत होते. आता मला ती हळूहळू चांगली वाटू लागली होती. कधी कधी तर मी तिला असेच बसून आठवत राहत होतो. एक दिवसची गोष्ट आहे, भैया काही कामासाठी बाहेर गेले होते आणि माझे घरचे लोक पण काही दिवस बाहेर गेले होते. त्यामुळे माझ्या घरच्या लोकांनी मला फोन करून सांगितले होते की चावी भाभीच्याकडे आहे. मग मी जेव्हा आलो तेव्हा कामना भाभीकडे गेलो आणि तेथे जाऊन मी तिचा दरवाजा वाजवला होता. तेव्हा भाभी आली होती. तिने ब्लू कलरची डीप नेक कुर्ती घातली होती. माझ्या त्या भाभीचे नाव कामना होते आणि तिचे आकार छत्तीस बत्तीस छत्तीस होते. आता जेव्हा मी तिच्याकडे गेलो तेव्हा तिने दरवाजा उघडला होता. मग मी तिच्याकडे माझ्या घराची चावी मागितली होती. तेव्हा कामना भाभीने मला आतमध्ये यायला सांगितले होते आणि मग मी तिचे ऐकून आतमध्ये गेलो होतो. मग ती आतमध्ये जाऊन चावी शोधू लागली आणि मी इथे उभा राहून काही वेळ तिची वाट पाहिली होती. मग कामना भाभी आली होती आणि म्हणली की चावी माहीत नाही मी कुठे ठेवली आहे आणि आता मला आठवत नाही आहे. मी कामना भाभी चावी मिळाली नाही तर मी कुठे झोपणार? ती म्हणाली तर इथे झोपून जा. मी म्हणालो नाही कामना भाभी, ते चांगले दिसत नाही. कामना भाभी हो तू म्हणतोस तर खरे, चल तू बस, मी अजून चावी शोधते. मग मी तिचे ऐकले आणि मी सोफ्यावर जाऊन बसलो. कामना भाभीने मला कोल्ड्रिंक दिली आणि माझ्याजवळ येऊन बसली. मग मी पाहिले की कामना भाभीने कोल्ड्रिंक घेतली नाही. तर मी तिला म्हणले की कामना भाभी तुम्ही पण घ्या ना. तर तिने म्हटले की नाही, मी घेणार नाही, कारण की माझे डोके दुखत आहे. हे ऐकून मी तिला म्हणले की या तुमचे डोके दाबून देतो.
आधी तर ती मला नाही म्हणत होती, मग मी खूप हट्ट केला आणि मग तिने माझे ऐकले होते. कामना भाभीने जसे माझे ऐकले तसे मी तिच्या मागे गेलो आणि आता माझा सोट्या तिच्या मणक्यावर लागत होता. आता मी तिचे डोके मस्त मध्ये दाबू लागलो होतो. तिचे आंबे तिच्या ब्रामध्ये इतके कसलेले होते की असे वाटत होते की आत्ता बाहेर येऊन जातील. तिचे कडक आंबे पाहून माझा मूड एकदम खराब झाला होता. इकडे माझा सोट्या पण तिच्या शरीराला टच होत होता आणि एकदम कडक झाला होता. मी हळूच तिथे झोपी गेलो होतो आणि मला असे पाहून भाभी म्हणाली, हे तू काय करतो आहेस? मी कामना भाभी तुम्हाला प्रेम करतो आहे आणि तुम्हाला खूप आवडत आहेत. ती म्हणाली, असे काय? फक्त चांगले वाटून काही होत नाही, काहीतरी करून पण दाखवावे लागणार आहे. मी आता पाहिले की कामना भाभीने तिची सलवार काढून टाकली होती आणि मला ग्रीन सिग्नल मिळाला होता. आणि मग मी पण काही वेळ न घालवत माझा सोट्या बाहेर काढला होता. माझा सोट्या सहा इंच लांब आणि दोन इंच जाड होता, जो पाहून ती म्हणाली की अरे तुझा सोट्या तर खूप मोठा आहे. मी म्हणालो, कामना भाभी मग चोकून दे याला. ती म्हणाली, छी, मी चोकत नाही. मग मी पण तिच्याकडे काही जोर केला नाही आणि तिचे ओठ माझ्या ओठामध्ये घेतले आणि तिला किस करू लागलो होतो. आणि आता एकदम गरम झाली होती. मी तिची कमीज वर केली होती आणि तिचे आंबे दाबू लागलो होतो. कामना भाभी लांब लांब करत होती आणि जेव्हा मी पण काही वेळ न घालवता चेअरवर बसलो होतो आणि तिला माझ्यावर यायला सांगितले होते. कामना भाभीची चिची एकदम चिकनी होती, जिने मला एकदम वेडे करून टाकले होते. आता कामना भाभी तिची चिची उघडून माझ्या सोट्यावर बसली होती आणि सोट्याला आतमध्ये घेऊन उड्या मारू लागली होती. मी तर मजेमध्ये तिला धक्के देत होतो आणि तिचे आंबे पण मी दाबू लागलो होतो. ती कडक आवाज करत होती आणि मला ऐकून खूप मजा येत होती. मी पण तिला एकदम जोराने ठोकत होतो आणि मग तिने मला चेअरवरून उठवले होते आणि मी तिला गोदमध्ये घेऊन ठोकू लागलो. काही वेळ नंतर तिने मला उभे राहून ठोकायला सांगितले. मग बहुतेक तीस मिनिटं मी तिला ठोकत होतो आणि ती करत होती. मग मी माझे पाणी भिंतीवर काढून टाकले होते. जसे मी सोट्या काढला ती एकदम माझ्या वेडी झाली होती. मी त्या रात्री कामना भाभीला चार वेळा एकदम मस्त मध्ये ठोकले आणि त्यानंतर जेव्हा पण चान्स मिळत होता तेव्हा मी तिला ठोकून देत होतो. पण काही महिने नंतर तिथून निघून गेले होते, पण आमचे भेटणे अजून चालू होते आणि तेव्हा मी माझी तहान भागून घेत होतो. अशाच कथा छान मराठी कथांचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. कथा शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे धन्यवाद. कसे वाटते ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.